तुम्ही पाहू शकता एकदम मस्त कुरकुरीत आणि खायला देखील तेवढीच टेस्टी आहे आणि तेलकट तर बिलकुल तेलकट नाही. तुम्ही पाहू शकता थोडं देखील तेल हाताला लागलेलं नाही आहे आणि बनवायला अगदी सोपी आहे. हातात चुरगाळी तर चुरगळतीये आणि मस्त कुरकुरीत देखील बनवून तयार झालेले आहे. आणि विदाऊट भाजणीची, बिना भाजणीची ही चकली आहे. फक्त रवा आणि बेसन वापरून ही चकली बनवलेली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता रेसिपीला सुरू करूया. तर गॅसवर मी पॅन ठेवून घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला चकली बनवण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मसाल्यासाठी मी इथं घेतलेले आहेत चार चमचे धने, एक चमचा बडीशेप, एक चमचा मी इथं ओवा घेतलेला आहे आणि एक चमचा मी जिरे घेतलेले आहेत, सात आठ काळे मिरे आणि दोन चार लवंगा घेतलेले आहेत. तर आता चकलीच्या मसाल्यात लाल मिरची ही टाकली जाते ह्या मसाल्यासोबत भाजताना आणि बडीशेप बऱ्याच जाग्यावर टाकते, बऱ्याच जाग्यावर टाकत नाहीत. आता मी माझ्या मसाल्यामध्ये आवर्जून सोप घालत असते, तर त्याने देखील चकली टेस्ट मस्त येते. तर हे मसाले छान खरपूस लाल रंगावर भाजून घ्यायचे. हलका रंग चेंज झाला की लगेच मसाले काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता हे मसाले आपले तयार झाले आहेत. आता हा मसाला थंड करून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा. तर आता इथं मी घेतलेलं आहे एक वाटी बेसन पीठ आणि त्याच वाटीने दोन वाट्या रवा. आता जो रवा वापरला आहे ना तो रवा जो बारीक रवा असतो ना आपला एकदम छोटावाला, तो रवा घेतलेला आहे. आता एकदम इन्स्टंट चकली आहे, झटपट बनवून तयार होते आणि खायला देखील तेवढीच टेस्टी लागते. तर आता आपण ह्या याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. आता ऑलरेडी आपण एक मसाला तयार केलेला आहे, पण आपल्याला चकलीमध्ये तिखट, मीठ, मोहन घालून घ्यायचं असतं. तर जोपर्यंत ह्या ज दुसऱ्या गोष्टी मी मसाले वगैरे टाकत होते तोपर्यंत मी मोहनासाठी तेल गरम करून म्हणजे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता मी इथं जो आपण धने वगैरे धने वगैरेचा मसाला भाजून घेतलेला होता ना मिक्स, तो मसाला मी मिक्सरमधून काढून घेतला होता आणि छान दोन अडीच चमचे पोहे खायच्या चमच्याने इथं तो मसाला घालून घेतलेला आहे. सोबतच मी इथं लाल तिखट घालून घेत आहे. आता तुम्हाला चकली किती तिखट बनवायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं तिखट वापरू शकता. आणि चिमूटभर हळद पावडर घातली आहे. आता ना जे मी मेजरमेंट घेतले ना त्या मेजरमेंटच्या पन्नास चकल्या इझिली बनवून तयार होतात. मस्त आणि छान अशा पन्नास चकल्या तयार होतात. तर हे आता हे मसाले घातल्यानंतर मी ह्याच्यामध्ये चार पाच चमचे तीळ घालून घेत आहे.
चकलीमध्ये ना तीळ खायला खरंच खूप भारी लागतात. आणि तीळ घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये मोहन घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडक गरम करून घ्यायचं आणि चांगलं मस्त कडक तेल इथं घालून घ्यायचं. पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर आता इथं मी तेल घालून घेते. तेल घातल्या ज्यावेळेस आपण इडली बनवू ना त्यावेळेस मस्त कडक गरम करून घेतलेलं तेल घातलं ना तर जी आपली चकली आहे ना ती तेलही पकडत नाही आणि मस्त खुसखुशीत अशी चकली तयार होते. आता इथं तेल घातल्यानंतर छान मस्त मोहन चमच्याने मिक्स करते, कारण कडक तेल आहे म्हणून हाताने मिक्स करायला छान चटके देतं, म्हणून अगोदर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर छान हाताने सर्व सर्व आपलं जे बॅटर आहे त्याला हे मोहन चोळून घ्यायचं. आणि या पद्धतीने छान कडक मोहन घातलं ना जी आपली चकली आहे ना ती मस्त खुसखुशीत होते. आणि या चकलीमध्ये मी सोडा वगैरे काही वापरलेला नाही आहे, सोडा वापरायची गरजच नाही. तर बिना सोड्याची ही चकली खुसखुशीत होते, कारण रव्याची चकली आहे म्हणून सोडा घालायची म्हणजे सोडा घालायची आवश्यकता वाटत असली तर ही बिना बिना सोड्याची ही ही चकली खूप भारी होते, कारण मस्त कडक असं मोहन आपण इथं घालून घेतलं आहे. आणि मोहन घातल्यानंतर छान हाताने चोळून मोहन घेतलं. आता हलकं सोमक पाणी घ्यायचं आणि सोमक पाण्यामध्ये इथं हे पीठ मळून घ्यायचं. जसं नॉर्मल आपण आपल्या चकलीला मळून घेतो त्याच पद्धतीने इथं हे पीठ मळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ आपल्याला छान दहा मिनिट भिजत घालायचं आहे, कारण रवा वापरलेला आहे तर थोडासा रवा आपल्याला भिजून द्यायचा आहे. तर इथं हे पीठ झाकून ठेवून मी छान मस्त दहा मिनिट याला रेस्ट देत आहे. तर दहा मिनिटानंतर याचा आपल्याला झाकण काढून घ्यायचं. तर इथं मी दहा मिनिटानंतर परत झाकण काढून घेतलं आणि झाकण काढल्यानंतर याला परत आपल्याला छान हाताने मळून घ्यायचं आहे. मस्त दोन तीन मिनिट छान इथं एकजीव हे पीठ करून घ्यायचं. तर छान जोर लावून मस्त असं आपल्याला ही कणिक मळल्यासारखं पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं चकलीचं इथं हे पीठ तयार झालेलं आहे. आता याच्यातून आपल्याला थोडं थोडं बॅटर घ्यायचं आणि आपला जो चकली बनवायचा सूर्य असतो ना त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. तर सूर्याला थोडंसं अगोदर तेल लावून घेतलेलं आहे, नंतर याच्यामध्ये बॅटर घालून घेतलं आणि छान वरतून याचं झाकण लावून घेतलं आणि मस्त याच्या चकल्या करून घेतल्या. एकदम झटपट बनवून चकल्या तयार होतात, अगदी झटपट बनतात, खायला देखील टेस्टी लागतात. बऱ्याचदा काय होतं ना आपल्याला दिवाळीमध्ये भाजणी वगैरे करायला कधी कधी वेळ भेटत नाही किंवा आपल्याला वाटतं भाजणी बनवायचं खूप मोठं काम आहे, म्हणजे बऱ्याच बऱ्याच जण कसं आहे बाहेर वगैरे कामाला जातात आणि त्या त्या कामाच्या कामाच्या हिशोबाने बऱ्याचदा अशी भाजणी वगैरे करायला भेटत नाही आणि इन्स्टंट झटपट काहीतरी आपल्याला हवं असतं, त्यावेळेस तुम्ही ही चकलीची रेसिपी नक्की ट्राय करू शकता. किंवा दरवर्षी भाजणीची चकली तर आपण बनवतोच बनवतो, पण यावर्षी काहीतरी नवीन म्हणून ही चकली तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करा. भाजणीच्या चकलीपेक्षाही भारी याची टेस्ट लागते. तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करून बघा. तुम्ही पाहू शकता मस्त आपल्या इथं चकल्या तयार झालेल्या आहेत. आता जोपर्यंत चकल्या बनवून घेत होते तोपर्यंत मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं होतं. मस्त आता मध्यम गॅसवर आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहे आणि तेल गरम करायला लो गॅसवरच ठेवून द्यायचं. कमी गॅसवर मस्त तेल गरम करून घ्यायचं. जोपर्यंत आपण चकल्या बनवत आहोत तोपर्यंत मस्त छान तेल इथं गरम होतं. तर तेलामध्ये पहिली बॅच पूर्ण टाकून घेतली. गॅस मध्यम ठेवला आहे आणि मध्यम गॅसवर मस्त खरपूस लाल रंगावर आपल्याला ह्या चकल्या तयार करून तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहिलाच असन किती इझी रेसिपी आहे, झटपट बनवून तयार होते. या दीपावलीला नक्की तुम्ही या पद्धतीने तुमच्या घरी देखील चकली बनवून पहा. तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना देखील नक्की आवडणार. इन्स्टंट चकली आहे, अगदी अर्ध्या घंट्यात तुम्ही पन्नास चकल्या बनवून तयार करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअरही नक्की करा. परत भेटू अशाच काहीतरी नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.